योजना घेताना तुम्हाला कोणत्या अडचणी येतात आहेत का?
तर जमिनी आमच्या नावावर नसल्यामुळे बऱ्याच लोकांना, बरीचशी कुटुंब भूमिहीन आहेत. आजपर्यंत त्यांच्याकडे एक गुंठासुद्धा जमीन नाही. अशा गोरगरिबांना कसलीही शासनाची योजना पोचत नाही आणि म्हणून तर हे मोठा ऐतिहासिक निर्णय घेऊन आम्ही जमीन वाटप केलं. आम्ही मोजणी करून स्वखर्चाने मोजणी, हे विशेष सांगावं वाटतं मला की आम्ही स्वखर्चाने मोजणी केली, तरीसुद्धा जर कोणाला याच्यात हा आडकाठी करायची असेल, हे कुठे चुकीचं आहे ना, हे चुकीचं आहे, अजिबात योग्य नाही. त्याने उलट आम्हाला साथ दिली पाहिजे होते. हो, तुम्ही एवढा खर्च करून मोजणी केली आहे, आता त्याला फक्त शासकीय मोजणीमार्फत त्याला मंजुरी द्यायची काम शिल्लक होतं. आणि जे जे काय आजपर्यंत प्रलंबित राहिलं, पंचवीस वर्ष हा विषय रेंगाळतोय, बऱ्याच वेळा मंत्रालयाच्या वाऱ्या केल्या, दीपक केसरकर आम्हाला स्वतः घेऊन गेले, परंतु त्याच्यात आउटपुट काहीच नाही निघालं ना. मग आता जर निघत असेल तर त्यांनी आम्हाला साथ द्यावी. आमचे ते या तालुक्याचे स्थानिक आमदार आहेत आणि मग अशा वेळेला त्यांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे होती. आम्ही ज्या वेळेला उपोषण केलं त्यावेळेला आम्हाला भेट दिली असती, जरी विचारपूस केली असती, आम्हाला बरं वाटलं असतं ना की बाबा ठीक आहे तुमचा मी हे करतो, किंवा आमचं काय म्हणणं असेल तर त्यांनी ऐकलं असतं. मग तसं काहीच नाही केलं ना. आणि नंतर मागावून जर पत्रकार परिषद घेऊन अशी काही भूमिका ते देत असतील, हे गैर वाटतं आम्हाला. हे म्हणजे कुठेतरी याच्यात पळवाटा काढण्याचा मार्ग दिसायला लागला. आणि पालकमंत्र्यांनी माननीय महसूल मंत्र्याशी चर्चा करून हा निर्णय धसास लावण्याचा प्रयत्न केलेला असताना आमदारांनी त्याला साथ द्यावी. आणि जोपर्यंत, हे तुम्हालाही माहिती आहे की जोपर्यंत पालकमंत्री आणि आमदार, स्थानिक आमदार हे एक होत नाहीत तोपर्यंत अडचणी येत राहणार ना. मग ह्या कशासाठी एक व्हावं त्याने, एका सरकारमध्ये आहे, नाहीतर असं आमच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार तो हा दिसतोय. जर त्यांचं ऐक्य नसेल तर सरकार कसं चालवणार? ते एक होऊन आलेत, विरोधात होते ते एक झालेत, मग आता तर काही अडचण नव्हती.
त्यांचं सगळं होणार.
असं असताना जर तुम्ही ही भूमिका घेत असाल तर गाववासियांना तुमच्याविषयी प्रश्नचिन्ह उत्पन्न होणार. ठीक आहे, तुम्ही म्हणाला ठीक होतं, जिव्हाळ्याचे संबंध होते, हे होतं ते होतं, होतं ना त्यावेळेला, मग परंतु तुम्ही तसं काय केलं, पुढे त्याची निर्णय नाही लागला ना. मग आता जर निर्णय लागत असेल तर तुम्ही मदत करावी, अगदी स्वच्छ मनाने मदत केली असती आम्हाला, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं ना. आम्हाला कशाला कोणाला दोष द्यायचा आहे किंवा काय करायचं. आमचं अगदी जे तुम्ही दोन हजार तेवीसच्या जी आरमध्ये म्हटलं आहे, जी आरमध्येच म्हटलेलं आहे की ही जमीन सगळ्यांना समप्रमाणात वाटप करून द्यायची आहे. मग आता ही वेळ आली ना हो. आणि उद्या समजा दुर्दैवाने सरकार हे कोसळलं तर नंतर आम्हाला कोण आहे पाठिंबा? आम्ही ज्यांची मदत घेतो ते आज आहेत, आज दोघे तुम्ही आहात. मग तुम्ही दोघांनी मिळून तो विचार करून त्यांना साथ, पालकमंत्र्यांना यांनी साथ द्यावी. पालकमंत्र्याच्या कोणत्याही कृतीला याने विरोध करू नये असं आमचं प्रामाणिक मत आहे.
नक्कीच जो एकोणीस आणि वीस सर्वे नंबर आहे त्याच्यामध्ये कावळे साहेबच्या इथल्या पर्यटनासाठी आरक्षण
हां,
राखीव ठेवलं.
घालायचं असं त्यांचं चाललं आहे केसरकरांचं.
तर पर्यटन हवंय, पण पर्यटन जम पोट मारून पर्यटन नको ना. पर्यटनामुळे आमचे सुद्धा काही कुटुंब पोट भरतायत, पण पर्यटन आहे हे मला सांगा, जर इथे काय बांधायचंच असेल तर कावळेशेतच का? जर इमारती बांधायची असतील तर आणि अन्य ठिकाणं खूप आहेत ना हो. कावळेशेतमध्ये येतात ते दीपक भाईंना आम्हाला सांगायचं आहे की कावळे शेतात येतात ते निसर्गासाठी येतात, त्या निसर्गाचा ऱ्हास नका करू तुम्ही. इथे काहीतरी नवीन नवीन उपक्रम राबवलं तर त्याचा काही परिणाम होणार नाही. हा, राबवायचंच असेल तर एखादी विजेचं पाळणं आणा, जेणेकरून पर्यटक त्या व्हॅलीमधून त्या निरीक्षण करू शकतील. हे असले करा ना. त्याला जमीन तुम्ही सत्तर एकर मागताय, हो चार पाच एकर आम्ही सोडलेलीच आहे, त्याच्यात काय असेल तर, पण इमारती मात्र कृपया बांधू नका. हे आमचं अगदी स्पष्ट मत आहे. इमारत बांधून तिथे आणखी त्या ह्याची वाट लागणार आहे. नैसर्गिक जे नॅचरल आहे ते लोकांना मिळावं, लोक त्याच्यासाठी येतात हो, ते निसर्ग ह्याच्यासाठी येत नाही बिल्डिंग बनाय बघायला. मग आणखी कशासाठी त्यांना हवंय जमीन? आणि जी जमीन मुळात आम्ही पंधरा वर्षापूर्वी वाटप केलेली आहे ती तुम्ही मागताय पर्यटनासाठी, कसं शक्य आहे सांगा साहेब? आणि आता कोणताही सर्वे न करता तुम्ही ज्या वेळेला हे लावलं वन खातं, तेव्हा दीपक भाई होते ना हो, मग दीपक भाईने का विरोध केला नाही? ज्याच्या घरा ज्या जमिनीत घरं आहेत ती तुम्ही वन खातं खाजगी वन लावू शकता का? जिथे वाडी विस्तारासाठी नंबर आहे, तुम्हाला जर वाडी विस्तार करायची त्याच्यात करा ना, आम्ही देऊ ना ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या संमतीने वाडी विस्तारासाठी किंवा इतर सुखसोयीसाठी आम्ही तो नंबर देऊ. चोपन्न नंबर आम्ही राखीव ठेवलेला आहे थोडासा, तो पण त्या वाडी विस्तारासाठी आहे. जिथे जिथे वाड्या आहेत तो नंबर नक्कीच आम्ही देऊ ना. परंतु तुम्ही एकोणीस आणि वीस प्रिसाइजली त्या तो जो नंबर मागताय त्याच्या मागची भूमिका तरी लोकांसमोर स्पष्ट झाली पाहिजे होती. किंवा तुम्हाला तसं वाटत होतं तुम्ही काल उपोषणाच्या वेळी बोलला पाहिजे होता. मागावून तुम्ही ज्यावेळी पत्रकार परिषद घेतात तेव्हा तुम्ही आमच्याबरोबर, आम्ही तुम्हाला एवढं सहकार्य केलं, आम्ही तुम्हाला कायम तुम्हाला निवडून आणून दिलं, मग तुम्ही आमच्याशी प्रामाणिक नको का राहायला? हा कुठेतरी अविश्वास या गावावर दाखवल्यासारखं होतंय. किंवा मग प्रेस्टीज इश्यू करताय तुम्ही, पालकमंत्र्याचं असं केलं तर मी असं करणार. जे आजपर्यंत होत गेलं, आजपर्यंत असंच होत गेलं, दोन पार्ट्यांनी एकमेकामध्ये विरोध करत आम्हाला डावलत गेले, आजपर्यंत प्रलंबित ठेवलं गेलं हा विषय आमचा. वासनात तुम्ही गुंडाळून ठेवला साहेब, परंतु आता नका करू. आता तुम्ही मोठं मन करा, अजूनही वेळ गेलेली नाही. बघा ते आम्ही जे निवेदन दिलं त्याच्यात तो शब्द सुद्धा आम्ही फिरवलाय आमच्या गावाला विनंती करून, पण जर तुम्ही आता नाही मदत केली तर तो आम्हाला निर्णय घ्यावा लागणार.
यापुढील भूमिका तुमची काय राहील?
आमची पुढील भूमिका हीच राहणार आहे की जर आम्हाला आमच्या जमिनी आता वाटप नाही झाल्या तर आम्ही आम्हाला शासनाचीच गरज नाही हो, आमदार खासदार सोडा, शासनाचीच गरज नाही असं आमचं मत आहे. आम्ही पुरेशी जमीन आहे, आम्ही इथे जसं पूर्वी राहत होतो आताही राहू ना.
विकासापासून वंचित ठेवलं आम्हाला गेली वीस वर्ष.
वंचित ठेवलं आम्हाला.
बरं.
Okay, thank.